हे बघा, हे बघा आमची टीना कशी बघती आली. हे बघा कसं करते हे का, धर धर, बघू शकता. कोण कोणाला आवडती मांजर नक्की कमेंट करा. तर चला आपण आणू तिला खायला. आता तिथं खायचं खूप छान आलंय, मेडिकलवरती भेटते, मी घेऊन येतो आणि तुम्हाला दाखवतो. तिकडे बाहेर आहे अर्चना, अर्चना चालू आहे सगळं काम.
मला बी वीस रुपये द्यायचे.
होय, तर अर्चना घेते काम करून, मी तुम्हाला नक्की दाखवतो, मी पण घेऊन येतो तिचं खायचं. तर चला दाखवतो तुम्हाला, भेटू नंतर, बाय. ती इकडं आहे अर्चना, ती म्हणते तिला खायला नका आणू मांजरीला.
आणि ती काय देणार आहे?
बघा आहे का,
माणसाला आणत नाही तर ते जनावर आणायला लागलेत. बरं ठीक आहे, आणू दे, आणलं तर आणलं, पण माणसांना तरी द्यायचं.
हा ती बघा कशी बघते बघा.
हा
चल इकडे चल, ये ये, चल चल ये. हे बघा आली बघा, आहे का, हे बघा कसं करते, खूप हुशार आहे ती. चाल, हे बघा कसं बघते लगेच. चाल आहे का, चाल वरती येईन ती ड्रामावर. हे बघा, चाल, ऐ चल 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 इकडे बघ, चाल. हा चला मी येतो तिला खायला घेऊन, मग भेटू नंतर.
तर बघा युट्यूब फॅमिली, आपली टीना बघा वाट बघायला लागली प्रज्ञाच्या पप्पाची, कधी येते ते घेऊन. ए काय झालं, कधी येते काय माहिती आता ते पण आले का?
काय झालंय? हा
अहो ही लय वेळची वाट बघायली.
ते बघ कसं करायला लागली हो. तर बघा मी तिथं खायला आणलेलं आहे बघा माझ्या खिशामध्ये, हे बघू शकता. आणि तिला आपण दाखवीत नाही दादा, ती बघा कसं करते येड्यासारखं. बघा आता इथे उभा आहे ड्रामावर. आणि तर चला तुम्हाला दाखवतो आता, हे तुम्हाला दाखवतो.
बघा ती कशी बघायला लागली.
हे बघा हे असं आहे, बघू शकता तुम्ही. आणि ती याच्यासाठी खूप येड्यासारखं करते बघा. आता मी नुसतं घरात जातो बघा, आता ती लगेच येईल. या मग घरामध्ये. तर बघा कसं करायला लागली ती बघा मला, आहे का ते बघा, धर धर. आता बघा ती कसं करते बघा, बघितलं पाकिट. आता दाखवतो मी तिला. हे बघा अलीकडे या कॅमेरामॅन थोडं जरा, म्हणजे काय दिमाग लावून काढलं बघा, किती किती येड्यासारखं करते तिला बघा. बघा धर
तर बघू शकताय तुम्ही युट्यूब फॅमिली, आता आमची टीना बघा कशी मागं लागली, ते खायला मागायला लागली ती.
धर धर धर, उभं राह उभं राह. हा हे बघा, आहे का. <laughs> तर चला मी टाकते तिला खायला. ती खूप परेशान झालेली आहे, खूप वेळपासून वाट बघते ती. थांब जरा बघू आपण याच्यात काय आहे. अलीकडे या थोडं, दिसतं का बघा. हे बघा,
हे बघा, हे तिचं खायचं आहे, ते माहिती नाही कशा कशापासून बनतंय तर, पण ते तिला लय आवडतंय, त्याच्यासाठी ती हावऱ्यावानी करते. बघा कशी खायला लागली.
हे बघा, हे असं घेऊन या.
लय बाव चढायला लागली ती.
कोणाकडे मांजर असेल तर दिसतंय का हे? बघा कसं खाते बघा आमची टीना. हा, त्याच्याने मांजर कोणा कोणाला आवडते सांगा. आणि खरोखर मी बी दिसलो किंवा अर्चना दिसली नुसतं म्याव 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 म्याव, काय पाहिजे असलं नुसतं आडत राहते ती.
तिला ना तिला हे खायचं खूप आवडतंय. हे संपलं होतं तिचं, त्याच्यामुळे ती म्याव म्याव करत होती. आता तिला आणलंय बघा, ती कशी खायला लागली.
लय लय बघा ना कसा स्पीड लावला ती नाही का. ते बघा कसं शोधते ती बघा. आता अर्चना जिकडे तिकडे जाईल ना तिकडे तिच्या मागच राहते ती. असं करते ते बघा कसं करते येण्यासारखं आहे का. ते बघा, थांब टाकूच नको तिला. हा ते बघ, ते बघ आहे का, इथंच टाक, समोर टाक, तिकडे नको टाकू. ते बघा असं पकडते ती माणसांना त्याच्यासाठी. इथंच टाक, जाऊ टाक ना. हे बघा
खा बाई मन भरून.
बघितलं. आणि अर्चना बोलत होते आणू नका तिला, बघितलं कसं करते ते आणल्यावर.
आणू नका नाही म्हणले मी तुम्हाला, आणा. आता जसं तुम्ही जनावराला बघतात ना खायसाठी, तसं माणसांचा पण विचार करा, आहे की नाही?
हम्म. तर चला, कसा वाटला आपला हा छोटासा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला दाखवतो पाठच्या कॅमेऱ्याने आपली परत एकदा टीना कसा करतोय त्याच्यासाठी आहे का. काय बनवलं त्याच्यामध्ये काय माहित नाही, पण नुसतं येड्यासारखं करतात माझे. ते बघा कसा करतोय त्याला, कसा खातोय बघा. आणि घरात आपली टीना आहे ती आपण दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही इकडे घरात खाते आणि त्या मांजरीला बाहेर टाकलं, ती बाहेर खाते. ते बघा संपलं तिचं. आता परत म्याव म्याव करल ती बी.